तर मला ही साडी खूप आवडली. ही सोबर सिंपल पण आहे आणि ऑफिसमध्ये जेव्हा फंक्शन असतात खास करून, किंवा तुम्ही जर एखादा पूजा असेल ऑफिसमध्ये किंवा काय, त्यासाठी पण नेसू शकतात किंवा अदरवाईज तुम्ही अशी नेसून जाऊ शकतात. चार लोक तुम्हाला हमखास विचारतील ही साडी कुठून घेतली, एवढी सुंदर साडी आहे, मटेरियल खूप सुंदर आहे. ऑक्टोबर हीट सगळ्यांनाच माहिती आहे, मे महिन्यासारखं हीट असतं, खूप डेंजर हीट असतं आणि त्यासाठी जर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये जर कॉटनच्या साड्या हव्या असतील, आता थोडंसं उन्हाळा पुन्हा सुरू झालेला आहे, पावसाळा थांबलेला आहे, तर त्यासाठी ही परफेक्ट साडी आहे तुमच्यासाठी. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळतात.
भरपूर, बारा कलर.
ब्लॅक खूप सुंदर वाटते अंगावर, हे बघा. सो अशी तुम्हाला ब्लॅक सुद्धा आहे, बॉर्डर खूप सुंदर आहे, थोडीशी काश्मीरी स्टाईल आहे. याची काय प्राइस आहे? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता नुकताच गणपती बाप्पाचा सोहळा आपण सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे आणि आपण बॅक टू नॉर्मल आलेलो आहोत. सगळ्यांचे ऑफिसेस नॉर्मल सुरू झालेले आहेत, कॉलेजेस नॉर्मल सुरू झालेले आहेत. म्हटलं आता तुम्हाला थोडंसं ना सोबर साड्यांचं कलेक्शन दाखवावं आणि त्यासाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशा कॉटनच्या सोबर साड्या ज्या तुम्ही ऑफिसला नेसू शकता किंवा तुम्ही जर बाहेर जाताय, सिंपल असं काहीतरी फंक्शन आहे, तुम्ही टेम्पलमध्ये जातायत, मंदिरात जातात आणि त्यासाठी तुम्हाला जर कॉटनच्या सोबर साड्या हव्या असतील सिंपलमध्ये तर हे कलेक्शन आज तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कॉटनच्या साड्या स्वस्त मस्त दरात आणि सिंपल सोबर कुठे मिळतात हे आज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. आता मी चालले लेले या शॉपमध्ये आणि लेले या शॉपमध्ये तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला इथून कीर्तिकर मार्केटच्या लेनमधून सरळ सरळ बाहेर विसावाच्या इथे यायचंय आणि विसावाच्या अगदी समोरच्या साईडला जे टायटन आहे मोठं, तिथून सरळ सरळ चालत जायचंय. दाखवते मी, चला या. अगदी सोपं आहे, टायटनच्या अगदी बाजूचं शॉप lele and company. Silk साड्यासाठी फेमस आहे, पण इकडच्या कॉटन साड्या खरंच खूप कमाल सुंदर आहे. तिथे तुम्ही ऑफिससाठी सुंदर सुंदर साड्या बघू शकतात. तर दादरच्या लेले या शॉपमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि खूप येस, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Lele आणि कंपनी. Thank you.
Sober खूप सुंदर साड्या आहेत तुमच्याकडे, सोबर आहेत, सिम्पल आहेत. काका मला सांगा स्टार्टिंग प्राइस रेंज काय स्टार्ट होते तुमच्याकडे, म्हणजे ह्या सोबर साड्यांची?
तसंच सातशे आठशे पासून सुरुवात आहे.
सातशे आठशे पासून. सो आपण बघूयात ही कितीला आहे बघा, अकराशेची आहे का?
ही अकराशे.
वा. अशा जर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी सोबर साड्या हव्या असतील सो तुम्हाला अकराशे मध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर एकदम कॉटन आहे ना. आणि आता आता पावसाळा संपेल हळूहळू आणि ऑक्टोबर हीट सगळ्यांनाच माहिती आहे, मे महिन्यासारखं हीट असतं, खूप डेंजर हीट असतं आणि त्यासाठी जर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये जर कॉटनच्या साड्या हव्या असतील, आता थोडंसं उन्हाळा पुन्हा सुरू झालेला आहे, पावसाळा थांबलेला आहे, तर त्यासाठी ही परफेक्ट साडी आहे तुमच्यासाठी.
कॉटन, प्युअर कॉटन.
आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळतात.
भरपूर, बारा कलर.
ओके. आणि याची काय प्राइस आहे काका?
Seven hundred.
Seven hundred. Wow, ही पण आपण ऑफिस वेअरसाठी ही पण आपण ऑफिससाठी खूप छान आहे.
Wash and wear,
आणि याच्यामध्ये कलर्स आहेत की आठ कलर का बघू शकतो आपण.
आठ कलर,
फ्रेश एकदम सुंदर वाटतात अशा साड्या सुद्धा. वाव, खूप सुंदर आहे आणि मला आवडलेलं आहे, खूप छान. याच्यामध्ये आठ कलर तुम्हाला बघायला मिळणार आहे. फॅब्रिक मटेरियल खूप सुंदर आहे. किंवा तुम्हाला असं थोडं काश्मीरी मटेरियलमध्ये हवं असेल ना तर काश्मीरी मटेरियलमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार. ही ब्लॅक खूप सुंदर वाटते अंगावर, हे बघा. सो अशी तुम्हाला ब्लॅक सुद्धा आहे. बॉर्डर खूप सुंदर आहे, थोडीशी काश्मीरी स्टाईल आहे. याची काय प्राइस आहे?
एकोणीसशे.
एकोणीसशे. वाव. आणि ही
ही नऊशे.
नऊशे. पण तुम्ही डिस्काउंट वगैरे काही देणार का?
त्याच्यामध्ये दहा टक्के डिस्काउंट.
तो आता ही कितीला?
ही डिस्काउंटमध्ये साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. आणि हे तुम्हाला खूप सुंदर साडी साडेआठशेला मिळणार आहे. मला आवडली, अशा मला कॉटनच्या आवडतात, ऑफिससाठी खूप सुंदर वाटतात.
प्युअर कॉटन,
आणि मी आज तुम्हाला खास ऑफिस वेअर कलेक्शनच दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये कलर्स आहेत, किती कलर मिळणार?
भरपूर, बारा कलर
ओ वाव, ही खूप कॉटनमध्ये बारा कलर आहेत याच्यामध्ये विथ ब्लाऊज का?
विथ ब्लाऊज,
वाव, ही बघूया आपण एक सिंपल सोबर साडी कॉटनमध्ये, एकदम सॉफ्ट मटेरियल, हलका फुलका कपडा. आणि मला अशा हलक्या फुलक्या साड्या आवडतात, कॅरी करायला छान आणि असं वाटतंय वाटतही नाही की आपण साडी नेसलोय किंवा काय, असं खूप सॉफ्ट आणि हलकं मटेरियल. काय म्हणालात प्राइस याची?
चौदाशे
चौदाशे. मस्त प्युअर कॉटन आहे ना?
प्युअर.
ओके. आता ह्यामध्ये पण कलर्स आहेत,
हो आहेत कलर, पाच कलर.
हे बघा. आता ह्या पण अशा आहेत, ह्या पण कॉटन, हँडलूम कॉटन.
हँडलूम कॉटन,
हे कितीला आहे? थोडं महाग असतं का?
हे हे डिस्काउंटमध्ये, हे हँडलूम आहे ना, डिस्काउंटमध्ये चौदाशे,
हां, चौदाशे. यामध्ये पण कलर मिळतात ना?
बारा कलर.
वा. याचबरोबर अशा सुद्धा हकोबा कॉटन बघा.
हे हकोबा कॉटन,
सो हकोबा कॉटन म्हणून आहे, हे खूप सुंदर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सारे कलर्स मिळणार आहेत. वाव. सो आपण बघू शकतो. वा, आपण हे बघूया Paithani cotton.
हे Paithani cotton, Paithani border cotton,
हम्म वा, कलर किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आईला वगैरे आपल्याला द्यायला किंवा नवरात्रीमध्ये नऊ कलर्स म्हणून तुम्ही असे साड्या घेऊ शकता. आता नवरात्री येणार आहे तर त्यासाठी तुम्ही अशा साड्या घेऊ शकता. वा, याच्यामध्ये ना ही हा ही लिनन एम्ब्रॉयडरी कॉटन आहे का?
पंधरा कलर आहे. ही लिनन एम्ब्रॉयडरी कॉटन,
वाव, ही खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
चौदाशे,
याच्यामध्ये पण कलर्स असतील.
कलर आहे
वाव, हे सगळे कॉटनच्या साड्या आहेत आणि तुम्हाला छान अशी ऑफिससाठी परफेक्ट आहे. बघू शकतो एकदम सुंदर अशी अंगाला चापून चोपून बसणारी हलकी फुलकी साडी. तर आपण बघू शकतो, मला ही साडी खूप आवडली. ही सोबर सिंपल पण आहे आणि ऑफिसमध्ये जेव्हा फंक्शन असतात खास करून, किंवा तुम्ही जर एखादा पूजा असेल ऑफिसमध्ये किंवा काय, त्यासाठी पण नेसू शकतात किंवा अदरवाईज तुम्ही अशी नेसून जाऊ शकतात. चार लोक तुम्हाला हमखास विचारतील ही साडी कुठून घेतली, एवढी सुंदर साडी आहे, मटेरियल खूप सुंदर आहे. आणि ह्याचा <clears throat> पदर पण आपण बघू शकतो, सिंपल आहे, एकदम छान आहे आणि सोबर आहे, उगीच भरगच्च अशी नाही आहे.
सिंपल.
सिंपल हिरव्या कलरमध्ये तुम्हाला अशी बॉर्डरची साडी हवी असेल तर ती सुद्धा इकडे अवेलेबल आहे. याचबरोबर त्याचं मटेरियल खूप सुंदर आहे.
महेश्वरी,
ही महेश्वरी आहे का?
म्हणजे फंक्शनल मश महेश्वर.
हा, ही थोडी मी तेच विचारणार होती, महेश्वरी वाटत नाही पण. ओके, महेश्वरी आणि ते म्हणतात की फॅन्सीमध्ये महेश्वरी आहे.
फॅन्सी
फॅन्सीमध्ये महेश्वरी कॉटन आहे ना?
आहे, कॉटन, प्युअर कॉटन.
वाव, हलका फुलका कपडा आहे. काय प्राइस आहे याची?
एकवीसशे.
एकवीसशे. खूप सुंदर साडी आहे ही, कलर खूप सुंदर आहे. आपण आता हा बघूया कलर.
एम्ब्रॉयडरी कॉटन बाराशे.
की कितीला आहे? बाराशे. स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत, म्हणजे महागड्या नाही आहेत, व्यवस्थित आहेत. हे बघा, सो ऑफिससाठी पण खूप सोबर आणि सिम्पल आणि दिसायला पण सुंदर वाटतात अशा साड्या. हे बघा, आता ही शिफॉनमध्ये आहे. ही कितीला आहे साडी?
नऊशे.
नऊशे. शिफॉनमध्ये नऊशेला आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. हे ऑफिससाठी परफेक्ट आहे. हलक्या फुलक्या साड्या ऑफिसमध्ये नेसायला नेहमीच छान असतात.
भरपूर कलर डिझाईन्स आहेत.
किती आहेत त्याच्यामध्ये?
आठ कलर आहेत.
सेम ह्याच्या पॅटर्नमध्ये आणि डिझाईन्स पण भर वेगवेगळ्या येणार.
हो, ही ब्रासो आहे.
वाव, ही खूप सुंदर साडी आहे, थोडीशी जड आहे. ह्याची काय प्राइस आहे?
चौदाशे.
मस्त आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे. हा त्याचा पदर असेल कदाचित, है ना?
पदर आहे, ब्लाऊज आहे, सगळं आहे.
मस्त.
Silk,
Silk,
cotton silk.
Cotton silk. वा,
आणि याच्यात कॉटन पण आहे. हो, नीचे वाला किंडी,
ओके. याच्यामध्ये खाली आपण इथे एकदा पॅन करून दाखवूयात का? हे सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत.
नीचे का ब्ल्यू दो, ब्ल्यू
हे बघा, इथे सगळ्या कॉटनच्या साड्या आणि इथे सगळं ऑफिस वेअरसाठी कलेक्शन आहे. त्यांचं खास वेगळं कलेक्शनच आहे, खास त्यांचं वेगळं कलेक्शनच आहे इकडे ऑफिस वेअरसाठी.
फॅन्सी देव.
खूप वेगळ्या वेगळ्या पॅटर्न, कलर्स पण आहेत, पॅटर्न्स पण वेगळे वेगळे आहेत इथे.
हे सिल्क आहे, कॉटन आहे, सिल्क कॉटन आहे आणि हे कॉटन आहे प्युअर.
ओके, हे हे फक्त कॉटन आहे, Pure cotton. So इथे प्युअर कॉटनची सुद्धा आहे साडी, साडेआठशे.
साडेआठशे.
वा. आणि हे कितीला आहे?
ही बाराशे.
ब्लॅक. वाव, असं खूप सुंदर आहे ही. ही जयपुरी कॉटन आहे का?
जयपुरी.
असं ब्लॅक खूप जणांना आवडते, ब्लॅक मरून हे शेड्स खूप आवडतात कॉटनमध्ये. सो त्यांच्यासाठी ही परफेक्ट साडी आहे. कपडा एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदम हलका फुलका आहे.
हे लिनन बाटिक,
लिनन बाटिक ही पण खूप सुंदर आहे, पिंक कलरमध्ये खूप सुंदर आहे. वा, क्या बात आहे. ही कितीला आहे?
हे हँडलूम बाराशे.
हम्म, हँडलूममध्ये बाराशेला. या पण साड्या खूप सुंदर वाटतात. त्याच्यावर ना सुंदर असं तुम्ही काळं मंगळसूत्र लॉंग घातलं ना, आ हा हा, ज्यांचं लग्न झालंय त्यांनी, नाहीतर म्हणाल की सगळ्यांनाच का सांगते, पण ज्यांचं लग्न झालं त्यांनी असं छान काळं मंगळसूत्र घातलं खूप सुंदर वाटेल. नाही तर एकदम छान मोत्याचा नेकलेस घाला, खूप सुंदर वाटेल त्याच्यावर. ही कितीला आहे?
अकराशे.
अकराशे. बस आता मस्त कलर आहे ना, एकदम फ्रेश कलर आणि खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत.
मैसूर क्रेप.
यामध्ये इथे तुम्ही बघू शकतात की ह्या अशा सुद्धा साडी आहेत मोती कलर, किंवा याच्यामध्ये आपण बघू शकतो की ती डिझाईन्स वेग एक डिझाईनच्या किती कलर्सच्या साड्या आहेत इथे. सो वेगळ्या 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 अशा कलर्सच्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत इथे. हे बघा, वेगळे वेगळे कलर्स आहेत.
हा पण एक खूप सुंदर आहे. ही माहेश्वरी आहे ना?
नाही, ही Paithani border cotton, cotton silk.
Paithani border आहे का? Okay Okay. याचबरोबर यांच्याकडे तुम्हाला अशा भरगच्च साड्या ज्या असतात त्या सुद्धा सगळ्या मिळणार आहेत. तो जर तुम्ही इकडे येणार असाल दादरमध्येच तर तुम्ही या शॉपला व्हिजिट नक्की करा. Lele and company हे शॉप आपल्या मराठमोळ्या काकांचं आहे, त्यामुळे इकडे नक्की या आणि इथून खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.